सांगलीमध्ये आमरण उपोषण झालं, सुटरेपाड्यात सोळा दिवस आमरण उपोषण झालं परवा. पण शासनाला जागच येत नाही. शासन नेमकं काय, कोणत्या मानसिकतेत आहे हे आम्हाला प्रश्न पडतोय. मग ते आम्हाला आठवतात एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चारचे, चार ते नऊचे, नऊ ते चौदाचे विरोधी पक्षामध्ये असलेले देवाभाऊ, आणि चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये चक्की पिसिंग म्हणणारे देवाभाऊ, आणि दोन हजार चोवीस एकोणीस ते चोवीसमध्ये चक्की पिसिंग म्हणणारे देवाभाऊ किसिंग किसिंग म्हणताना दिसतायत आणि आमच्या या बेरोजगार तरुणांना पुन्हा प्रशिक्षित बेरोजगार करतायत. आणि या प्रशिक्षित बेरोजगार होणाऱ्या प्रशिक्षित लोकांसाठी राज्य सरकारचं डोकं ठिकाण्यावर आणण्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातील एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आणि त्यांच्यावर आधारित कमी अधिक पाच ते दहा लोकांपैकी पंचवीस ते तीस हजार प्रशिक्षणार्थ्यांचा आम्ही छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकातून भडकल गेट मार्गे विभागीय आयुक्त कार्यालयावर बोंबाबोंब मोर्चा देऊन आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयाला घेराव घालणार आहोत. यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि आपल्या सर्वांना बोलवलेलं आहे.
पण दुसरी दु
केव्हा हे आंदोलन त्या ठिकाणी धडकणार आहे?
एकोणीस तारीख वार शुक्रवार सकाळी दहा वाजता मोर्चा निघेल. पाच किलोमीटरचा हा मोर्चा असेल. कमी अधिक एक किलोमीटरची रांग राहील, भव्य दिव्य. आणि या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अ, काही प्रशिक्षणार्थी जे आहेत त्यांचं मानधनही मिळालं नाही. मात्र प्रशासन दुसरीकडे अ, मोठ्या मोठ्या जाहिराती ज्या आहेत त्या माध्यमातून खर्च करते, मात्र प्रशिक्षणार्थींना अजून काही मानधन मिळालं नाही सात ते आठ महिन्याचं.
प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन विधानसभेच्या आधी साडेपाच हजार कोटी रुपये यांनी प्रावधान केलं. पैसे आहेत, पण कौशल्य व उद्योजकता विभाग जे आहे मुंबईमधलं, त्या आयुक्त कार्यालयामध्ये जर अप्रुव्हलसाठी या मानधनासाठी पाठवलं जातं, तीन तीन महिने झालं पाठवलंय इनवाईस अप्रुव्हल, पण त्या ठिकाणी तोकडी यंत्रणा असल्यामुळे आम्ही कुलूप ठोकण्याचा इशारा दिला होता मागे दहा तारखेला. मग कुलूप ठोकलंही आम्ही लातूरमध्ये आणि आता थोडीशी गती वाढली आहे, पण आणखीनही प्रशिक्षणार्थ्यांचं सहा सहा महिन्याचं बऱ्याच प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन त्यांच्या अकाउंटमध्ये पडलेलं नाही.
लाडक्या भाऊचा यांना मोबदला मिळाला नाही प्रशा प्रशिक्षणार्थीला तर.
पूर्व मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या काळामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून एक लाख चौतीस झालेले आहेत आणि विविध आंदोलनं करून राज्य सरकारचं डोकं ठिकाण्यावर येत नाही म्हणून छत्तीस जिल्ह्यातले.